संत धरितो मस्तकी तिन्ही उभे लोकी धन्य झालो. हरी पांडुरंग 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 पांडुरंग.
हरी पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. मज पामराच्या पायावर नतमस्तक होऊन या नाशिवंत देहाला लाजवण्याचं काम केलं आपण. कोण आहात तरी कोण आपण? काय नाव आपलं?
तानाजी मालुसरे म्हणतात देहाला.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. आणि आपण? तानाजी मालुसरे, यसाजी कंक. या तुक्याच्या पायावर आपण लोटांगण घेऊन या देहाला परोपकारी केलं. काय काम काय काढलं होतं आपण? आलात तरी कुठून?
रायगडावर आलोया.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. मग पामरासी भेटाया आपण रायगडापासून इथपर्यंत चालत आलात. काय काम काढलं होतं माझ्याकडं?
महाराज, तुमची अभंगवाणी देहू गावातून थेट रायगडावर राजांच्या कानी पोचली, म्हणून राजाने खुश होऊन हा नजराणा तुम्हाला बहाल केलाय, त्याचा स्वीकार करावा महाराज.
पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग. माझी तोडकी मोडकी अभंगवाणी तुमच्या रायगडापर्यंत जाऊन तुमच्या महाराष्ट्राच्या राजाच्या कानावर जाते, यातच माझं भाग्य आहे मालुसरे. परंतु तुमच्या महाराष्ट्राच्या राजानं या तुक्याच्या फाटक्या झोळीत दान म्हणून तरी काय दिलंय सांगा मला.
महाराज, यामध्ये हिरे माणिक मोती जर जवाहरात एवढंच नव्हे तर 10 गावची जहागिरी तुम्हाला बहाल केली, त्याचा आपण स्वीकार करावा महाराज.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. हिरे माणिक मोती 10 गावची जहागिरी घेऊन हा तुक्या काय करणार? खर तर माझ्या पांडुरंगानं मला काही कमी केलं नाही. अंथरायला जमीन, पांघरायला आकाश, हे सगळं दिलं असताना या मोहात मी का पडावं बरं? मालुसरे, असेच माघारी जा आणि सांगा तुमच्या महाराष्ट्राच्या राजाला, म्हणावं माझ्या पांडुरंगाच्या या विश्वाच्या साम्राज्यापुढं शोभा तुझं टिचवर राज्य काय टिकाव धरणार बरं?
हो, खरं आहे महाराज, खरं आहे. आपल्या पांडुरंगाच्या विश्वाच्या साम्राज्यापुढं या शिवबाचं टिचबर राज्य काय टिकाव धरू शकणार आहे?
सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. आशीर्वाद. पांडूरंग हरी, पांडूरंग हरी, पांडुरंग. काय पाहतोय आम्ही आमच्या उघड्या डोळ्याने? काय ते चेहऱ्यावरच तेज, साक्षात महादेवाचाच अवतार म्हणावा लागेल. वा शोभा, तुमची भेट झाली आणि मला माझ्या पांडुरंगाचं दर्शन झालं. शोभताय खरे शोभा, शोभताय खरे तुम्ही महाराष्ट्राचा राजा, शोभताय खरे महाराष्ट्राचा राजा.
माणूस रे, पाहिलं काय प्रचंड वैराग्य आहे. साक्षात लक्ष्मी जरी समोर उभी राहिली तर तिलाही लज्जेनं मान ही खाली घालावीच लागेल. एवढं प्रचंड वैराग्य आहे. आई भवानी जगत जननीच्या आशीर्वादानं हिंदवी स्वराज्याचं ब्रीद कंकण आणि आमच्या हाती बांधलं. हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं ही स्त्रींची इच्छा आणि मर्दाचा महाराष्ट्र व्हावा ही या शोभाची इच्छा. परंतु हे प्रचंड वैराग्य पाहून असं वाटतं या क्षणी इथेच संपूर्ण राज्य वैभवाचा त्याग करावा आणि अखेर असंच वैराग्य पत्करावं. हो.
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. काय बोलला शोभा? माझ्यासारखं वैराग्य धारण करून तुम्ही काय मिळवणार आहात? खर तर या चुक्याचा प्रपंच वेगळा, माझा संसार वेगळा, तुमचा संसार वेगळा. माझा संसार माझ्या पांडुरंगाच्या नामस्मरणाचा संसार. शोभा, तुमचा संसार या महाराष्ट्राच्या रयतेच्या सुखाचा आणि त्यांच्या सेवेचा संसार. तुम्ही माझ्यासारखं वैराग्य धारण केलं तर काय मिळवणार? यासाठीच का केला होता अट्टहास? हिंदवी स्वराज्याचं रणकंगण यासाठीच बांधलं होतं का तुम्ही हातामध्ये? नको शोभा, तुम्हाला महाराष्ट्रच नाही तर हा भगवा दिल्लीपर्यंत तुम्हाला फडकवायचा आहे. तुम्ही वैराग्य धारण केलं तर कसं चालेल, कसं चालेल बरं असं?
मग ठीक आहे, आज आम्ही हे आपल्या बरोबर आपल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी भंडारा डोंगरावरती निघणार आहोत. माणूस हे येसाजी कंक बहिर्जी नाईक निघण्याची तयारी करा.
पांडूरंग. शोभा, शोभा, तुम्ही आज जे माझ्या झोळीत दान टाकलं ना, त्यासारखं दुसरं दान कोणी टाकू शकणार नाही. या हिरे माणिक मोतीचा लोभी हा तुक्या नाही. तुम्ही साक्षात माझ्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी भंडारा डोंगरावर येत आहे. याच्यासारखं सुख या तुक्याच्या पदरात कोणी देणार नाही. उशीर कशाला, चला माझ्या बरोबर. पांडुरंग.